नमस्कार, मी मीनाक्षी, Meenakshis Recipeमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी उन्हाळा वाळवण रेसिपी बनवणार आहे, बटाटा साबुदाणा कुरडई. अतिशय सोप्या पद्धतीने आणि परफेक्ट मेजरमेंटनी मी तुम्हाला रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अजिबात तेलकट न होणारे कुरडई बनवणार आहे, तेही तेलाचा थेंबही न वापरता कापडावरती आपण कुरडई बनवणार आहे आणि कशी काढायची ते सुद्धा मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी घेतलेला एक बाऊल, हा अर्धा किलोचा बाऊल आहे. तर मी इथे अर्धा किलो साबुदाण्याची कुरडई बनवणार आहे. अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे, तो गंजामध्ये टाकून घेऊया आणि हे स्वच्छ 2 ते 3 पाण्याने आपण धूळ वगैरे असलेली धुवून घेऊया. तर बघा, साबुदाणा मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर यामध्ये साबुदाणा भिजेल इतपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. अर्धा इंच साबुदाण्याच्या वर तर पाणी यायला हवं, जास्त पाणीसुद्धा नाही टाकायचं आणि कमीसुद्धा नाही टाकायचं. तर हे आपल्याला रात्रभर झाकण ठेवायचं आहे, रात्रभर भिजवण्यासाठी ठेवून देऊया. तर बघा, रात्रभर साबुदाणा मी भिजवलेला आहे. बघू शकता तुम्ही किती सॉफ्ट आपला साबुदाणा झालेला आहे. तर मी या गंजामध्ये शिजवणार आहे. तर हे बाजूला काढून घेणार आहे. अतिशय सुटसुटीत आपला साबुदाणा झालेला आहे. तर हे मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. तर साबुदाणा मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. ज्या बाउलने आपण साबुदाणा घेतला त्याच भांड्याने मी 5 भांडे पाणी घेणार आहे. तुम्ही कशाने घेऊ शकता, पण एका कपाला 5 कप पाणी घ्यायचं आहे. तर 5 बाउल मी इथे पाणी घेतलेलं आहे. तर हे आपण गरम होण्यासाठी गॅसवरती ठेवून देऊया. तर बघा, पाणी छान गरम झालेलं आहे. तर यामध्ये टाकूया चवीपुरतं मीठ. तर जिरं मी नंतर टाकणार आहे, कारण की जिऱ्यामुळे कुरडईला डार्क कलर येतो, त्यासाठी मी नंतर टाकणार आहे. तर आता आपल्याला ठेवायचं आहे गंजावरती झाकण आणि पाणी छान उकळून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, पाण्याला छान उकळी आलेली आहे. नंतर आपण सर्व साबुदाणा या पाण्यामध्ये टाकून घेऊया. तर बघा, संपूर्ण साबुदाणा मी पाण्यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, साबुदाणा टाकल्याबरोबर गंजामध्ये खाली जाऊन बसलेला आहे. तर याला फिरून घेऊया. बघू शकता तुम्ही, आता साबुदाणा आपला पांढरा शुभ्र आहे. नंतर काचेसारखा ट्रान्सपरंट व्हायला लागतो. तर याला आपण शिजून देऊया. तोपर्यंत बटाटा किसून घेऊया. तर बघा, इथे मी अर्धा किलो बटाटा घेतलेला आहे. अर्धा किलो साबुदाण्यासाठी अर्धा किलो बटाटा घेतलेला आहे आणि त्याची साल काढून घेतलेली आहे आणि पाण्यामध्ये सुद्धा ठेवलेला आहे. पाण्यामध्ये ठेवल्यामुळे आपला बटाटा काळा पडणार आहे. तर बघा, मोठ्या किसणीवरती मी बटाटे छान जाड जाड किसून घेणार आहे. तर संपूर्ण बटाटे मी अशा पद्धतीने किसून घेणार आहे. हे आपल्याला पाण्यामध्येच ठेवायचं आहे, जेणेकरून आपला बटाटा काळा पडणार नाही. तर बघा, चारही बटाटे मी किसून घेतलेले आहे आणि स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, पांढरा शुभ्र आपला बटाटा धुवून घेतलेला आहे. तर हेच पाण्यामध्ये साईडला ठेवून देऊया. तर बघू शकता तुम्ही, साबुदाणासुद्धा थोडा थोडा वरतं यायला लागलेला आहे आणि ट्रान्सपरंटसुद्धा व्हायला लागलेला आहे. तर हे अधूनमधून आपल्याला ढवळत राहायचं आहे. तर बघू शकता 15 मिनिट झालेला आहे साबुदाणा शिजायला. तर आणखीन आपला साबुदाणा व्हायचा आहे, अजून काचेसारखा ट्रान्सपरंट झालेला नाही. तर आणखीन आपण 10 मिनिटं शिजवून घेऊया. 10 मिनिटं झालेले आहे आणि साबुदाणासुद्धा ट्रान्सपरंट व्हायला लागलेला आहे. तर यामध्ये आपण किसलेला बटाटा टाकून घेऊया. साबुदाणा संपूर्ण वरतं येऊ द्यायचा आणि बटाट्याचा किस त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान शिजवून घ्यायचा आहे. तर बघा, साबुदाणा आणि बटाटा एकत्र केलेला आहे. तर आणखीन आपल्याला 7 ते 8 मिनिटं छान बटाटा आणि साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, आधी साबुदाणा कसा होता आणि आत्ता कसं झालेला आहे. तर पूर्ण साबुदाणा आपला ट्रान्सपरंट झालेला आहे आणि बटाट्याचा किससुद्धा छान शिजलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि खाली उतरवून घेऊया. तर यामध्ये टाकूया 2 चमचे जिरं. तर जिरं एकत्र करून घेऊया. तर बघा, तुम्हाला आता जरी पातळ वाटत असेल पण थोडं थोडं थंड व्हायला लागलं की साबुदाणा घट्ट व्हायला लागतो. मी परफेक्ट मेजर तुम्हाला सांगितले आहे. तुम्ही जर कमी पाणी टाकाल तर साबुदाणा घट्ट होईल आणि कुरडई कडक होईल. जास्त तळल्यानंतरसुद्धा साबुदाणा कडक राहील. तर बघा, वरतं घेऊन आलेली आहे मी गंज. तर एका कॉटनच्या कापडावरती आपल्याला कुरडई टाकून घ्यायची आहे. जास्त चमच्याने फैलवायची नाही, कारण की जास्त जर फैलवली ते आणखीन पातळ होते. तर बघू शकता तुम्ही, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने ही कुरडई तयार होते, कोणतीही मेहनत न घेता. तर छान अशा कापडावरती तर छान मस्त असे झटपट पळी पापड टाकून घ्यायचे आहे आपल्याला. तर कापडावरती आपल्याला तेल वगैरे काही लावायची आवश्यकता पडत नाही. झटपट आपले कुरडई तयार होते आणि टाकल्या जाते. कापडावरती कुरडई सरकतसुद्धा नाही जास्त. तर बघू शकता, मी पांढऱ्यावाल्या टाकून घेतलेला आहे. त्यानंतर मी कलरच्यासुद्धा टाकणार आहे. तुम्हाला जर उपासाला चालत नसेल तर तुम्ही टाकू नका, मी उपासाला खाणार नाही, त्यासाठी मी कलरची कुरडई बनवत आहे. तर बघा, पिवळा कलर 2 थेंब टाकलेला आहे आणि नंतर राहिलेला लाल कलर टाकणार आहे यामध्ये आणि छान मिक्स करून घेणार आहे. तर इथे मी जेल कलर वापरले, तुम्ही पावडर कलरसुद्धा वापरू शकता. तर बघा, एक खाट भरून मी पांढऱ्यावाल्या कुरड्या टाकलेल्या आहे. तर आता कलरच्या टाकून घेऊया. तर बघा, खाली मी बेडशीट टाकलेली आहे आणि त्यावरती चांगल्या प्रकारची पॉलिथिन टाकलेली आहे. तर बघू शकता, झटपट हे पळी पापड तयार होतात, कोणतीही मेहनत न घेता. तर बघा, कापडावरचे पापड एका दिवसात निघतात आणि पॉलिथिनवरचे पापड आपल्याला 2 दिवस सुकू द्यायचे आहे आणि 2 दिवस सुकल्यानंतर आपोआप पॉलिथिन सोडायला लागतात पापड. तेल लावलं तर एकाच दिवसात निघतात, पण मी हे सुद्धा बिना तेलाचे करत आहे. तर बघा, बाकीचे संपूर्ण मी पापड टाकून घेणार आहे. अर्धा किलो साबुदाण्यामध्ये आपले 150 ते 200 पापड झालेले आहेत. तर छान उन्हामध्ये 2 दिवस सुकून घेऊया.
तर बघा, 2 दिवस झालेले आहे आणि आपले पापड छान सुकलेले आहे. तर पाणी टाकून काढून घेऊया. तर सुरुवातीला कापड आपण पलटून घेऊया आणि पलटल्यानंतर 2 ते 3 गडवे पाणी छान टाकून घेऊया. कापड छान ओला व्हायला हवा, तेव्हाच आपले पापड छान निघायला लागतात. आणि पाणी टाकल्यानंतर 10 मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे. तर बघा, कापड सरळ करून घेतलेला आहे मी आणि पापडच्या कडा बघा आपोआप सुटायला लागलेल्या आहे. तर अलगद वरतं यायला लागतात आणि आपले साबुदाणा पापड छान निघायला लागतात. कुठेही तुटणार नाही, फाटणार नाही. छान गरगरीत गोल गोल पापड निघायला लागतात. बघू शकता तुम्ही, एकदम ट्रान्सपरंट हे साबुदाणा पापड झालेले आहे. अजिबात यामध्ये साबुदाणा दिसणार नाही किंवा खाताना तुम्हाला कचकच लागणार नाही. तर अशाच पद्धतीने तुम्हीसुद्धा साबुदाणा शिजवून कुरडई बनवू शकता. तर बघा, अलगद असे साबुदाण्याचे पापड आपल्याला काढून घ्यायचे आहे. किती इझिली हे पापड निघायला लागलेले आहे. तर संपूर्ण पापड मी काढून घेणार आहे. तर बघा, संपूर्ण कुरडई काढून आपल्याला परड्यावरती वाळवण्यासाठी ठेवायचे आहे. तर बाकीच्यासुद्धा मी अशाच काढून घेणार आहे. तर बघा, संपूर्ण काढून घ्यायचे आणि उन्हामध्ये एक दिवस आणखीन वाळवून घ्यायचे आहे आपल्याला. तर बघा, छान कडकडीत आपल्या कुरडया वाढलेल्या आहे. तर बघू शकता तुम्ही आवाज. तर आपण तळून बघूया. तर बघा, छान ट्रान्सपरंट आणि काचेसारख्या आपल्या कुरडया झालेल्या आहेत. कुठेही तुम्हाला यामध्ये साबुदाणा दिसणार नाही. अतिशय पातळ झालेले आहे. तर तळून घेऊया. तर बघा, तेल छान आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर बघा, तेल गरम झालेलं आहे. तर पापड सोडून देऊया. तर बघू शकता तुम्ही, मस्त असं दुप्पट तिप्पट आपला पापड फुललेला आहे. तर आणखीन एक तळून बघूया. तर बघा, छान असे पापड मी तळून घेतलेले आहे. तर बघा, किती डबल टिबलनी हे पापड आपला फुललेला आहे. तर पापडची साईज बघू शकता तुम्ही, किती छान मस्त असे टरटर फुललेले आहे. कुठेही तुम्हाला साबुदाणा त्यामध्ये दिसणार नाही. तर बघू शकता तुम्ही, अतिशय खुसखुशीत हे पापड तयार झालेले आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली तर मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.